आहे ते मागील 1 ते 2 दिवसापासून जे आहे ते मागेल त्याला सोलर पंप योजनेसाठी वेंडर सिलेक्शनला क्लिक केल्यानंतर काही लिमिटेड कंपन्या दाखवत होता. जसं की स्टार्टिंगला ज्यावेळेस वेंडर सिलेक्शन आलं होतं त्यामध्ये बऱ्याच कंपन्या होत्या, जवळजवळ 10 ते 15 कंपन्या या योजनेमध्ये दिसत होत्या आणि शेतकऱ्यांचा गोंधळ मात्र तिथून सुरू झाला, कारण या प्रत्येक कंपन्यांचं नाव वेगवेगळं होतं. त्या कंपन्यांचं कधी नाव ऐकलं नाही, त्या कंपन्यांचं कधी मटेरियल पाहिलं नाही, कारण त्या कंपन्या अस्तित्वातच पहिल्यांदा आल्या. त्यामुळे त्या कंपन्यांचं फिजिकली जाऊन प्रेशर, पाण्याचं प्रेशर, मटेरियलची क्वालिटी, सोलार प्लेटची क्वालिटी आणि या कंपन्यांची सर्व्हिस हे पाहणं तर लांबचीच गोष्ट आहे. आणि यामुळे बरेच शेतकरी कन्फ्यूज होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या प्रत्येक कंपन्यांच्या जे काही कोटा होता तो गव्हर्नमेंटकडे अर्ज करताना या कंपन्यांनी अवघ्या नगण्य म्हणजेच की कुणी 500 कुणी 1000 क्वांटिटीमध्ये कोटा जो आहे तो कंपन्याकडे ॲप्लिकेशन केलेला होता. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं हेच कन्फ्युजन होतं की मला वाट पाहिजे, मला PM कुसुममधल्या ज्या जुन्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्येच सिलेक्शन करायचं आहे आणि मला त्या जुन्याच कंपन्या पाहिजेत, मला नवीन कंपनी नको आहे, कारण मला ती माहीतच नाही की कशा प्रकारे काम करते, काय क्वालिटी मटेरियल आहे किंवा पुढील सर्व्हिस कशी आहे. तर याविषयी सगळ्या गोंधळामध्ये गेल्या 2 आठवड्यापासून बरेच शेतकरी वेटिंगमध्ये होते. त्यानंतर 11च्या 5, 5च्या 4, 4च्या 3 अशा प्रकारे कंपनी हळूहळू कमी होत गेल्या आणि गेल्या 2-3 दिवसापूर्वी अवघ्या 4 कंपन्या दिसत होत्या, त्यामध्ये नवीन एक कंपनी ॲड झाली. आणि काल जे आहे ते 2-3 तासासाठी वेंडर सिलेक्शन या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर शेतकऱ्यांकडे एक मेसेज यायचा, यामध्ये सांगितलं जायचं की पूर्ण कोटा जो आहे तो संपलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं. शेतकरी एकमेकाला फोन करून विचारत होते की आता काय करायचं. तर तुमच्या माहितीसाठी सांगतोय की ज्या वेळेस हा प्रॉब्लेम सुरू झाला त्याच्या एक्झॅक्टली 2 ते 3 तासानंतर यामध्ये एक कंपनी आणखीन ॲड झाली आणि या कंपनीचं नाव फक्त आता दिसतंय. बघू शकता इथं मी तुम्हाला एकदा ओपन दाखवतोय. तर सर्च वेंडर ऑप्शनला केल्यानंतर तुम्हाला एक लिस्ट वेंडर डिस्प्ले होती. यामध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला अवघी आता फक्त काय करतंय, जिंदल श्री सावित्री सोलार प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी दाखवत आहे. आता ह्या कंपनीने काय केलेलं आहे, का दाखवत आहे, तर ह्या कंपनीने सुद्धा टेंडर भरलेला आहे आणि हे कंपनीचा टेंडर अप्रूव्ह झाल्यानंतरच ही कंपनी मागेल त्याला मध्ये लिस्ट झाली. आता बाकीच्या कंपन्या का दाखवत नाही, तर त्यांचा जो काही कोटा होता, कोणाचा 500 होता, कोणाचा 1000 होता, कोणाचा 2000 होता. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही ह्या 10, तसेच मित्रांनो ज्या काही एवढ्या कंपन्या होत्या या सगळ्या कंपन्यामध्ये कुठल्याही कंपनीनं एक 500 क्वांटिटीपेक्षा जास्त किंवा 1000 क्वांटिटीपेक्षा जास्तीचे बीट लावली नव्हती. आता बघू शकता वेंडरची लिस्ट आहे आपल्याकडं. एस जे एंटरप्राइजेसची काही कंपनी आहे त्यांनी जवळजवळ 5000 क्वांटिटी लावल्या होत्या आणि ती त्यांचा कोटा पूर्ण झाला. त्यानंतर ॲप्लिक सोलर आहे त्यांनी 500, गणेश ग्रीन भारत आहे 500, म्हणजे 500, 1000, 250, 2000, 500, 1000, 500, 10,000. आणि सगळ्यात मोठी सद्भाव ही कंपनी होती आणि ह्या कंपनीचं बऱ्यापैकी इन्स्टॉलेशन सुद्धा झालेलं होतं आणि लोकांनी आपल्या ग्रुपवरती व्हिडिओ सुद्धा शेअर केले ते. या कंपनीचा सगळ्यात मोठा कोटा होता जो की 10,000 क्वांटिटीचा होता. आणि ह्या सगळ्यांचे काय झालेलं आहे आता कोटे संपलेले आहेत. त्यामुळे काय झालंय, या लिस्टमधल्या कंपन्या बाहेर निघलेल्या आहेत. आता हे जे काही तुम्हाला दाखवतंय, एक्स्ट्रा एक कंपनी दाखवत आहे तुम्हाला, बघू शकता इथं सर्च वेंडर या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपण एकदा रिफ्रेश करूया. थोडं इंटरनेटचा इश्यूमुळे तुम्हाला दाखवण्यास सुद्धा वेळ लागू शकतो, तर ठीक आहे, जाऊ द्या, इंटरनेटचा प्रॉब्लेम आहे. जी काही तुम्हाला मी मगाशी व्हिडिओमध्ये दाखवली होती ती कंपनी आहे, त्या कंपनीचा आता कोटा काय झालेला, अलॉटमेंट झालेला. तर तुमच्या माहितीसाठी की शेतकऱ्यांनी घाबरून जायचं कुठल्याही प्रकारचं कारण नाही, कारण आता हे जे काही जुन्या कंपन्या आहेत किंवा जे काही येणाऱ्या नवीन कंपन्या आहेत, या कंपन्या परत एकदा लॉट वाढवत आहेत आणि परत एकदा लॉट वाढवल्यानंतर तुम्हाला या कंपन्यामधील परत एकदा कंपन्या त्या वेंडरच्या लिस्टमध्ये दिसण्यास सुरू होतील. आणि त्यावेळेस आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या तुमच्या आसपासच्या तुमच्या शेजारच्या गावामध्ये बऱ्यापैकी काय झालेलं असेल की कुठल्या ना कुठल्या कंपनीचा पंप लागलेला असेल तिथे जा, क्वालिटी पहा, सर्व्हिस पहा, प्रेशर पहा पाण्याचा आणि तुम्ही योग्य ती कंपनी निवडून घ्या. त्यामुळे घाबरायचं कारण नाही, तुम्हाला ऑटोमॅटिकली कंपन्या अजून एकदा दाखवण्यास सुरुवात होईल. आणि सगळ्यात मित्रांनो महत्त्वाचं की आपला जो काही ग्रुप आहे या ग्रुप